सगळीकडे मस्त पाऊस पडतोय, त्याचबरोबर सगळीकडे छान असं हिरवगार दिसतंय. पण यासोबतच सर्दी, खोकला, ताप, डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजारपण पण दिसत आहेत. पावसाळ्यामध्ये बाकीच्या ऋतूंपेक्षा आजारपण व्हायचं प्रमाण हे जास्त असतं. जास्त प्रमाणात आजार आपल्याला ह्या ऋतूत दिसून येतात. तर ह्या ऋतूमध्ये काय आपण ऋतुचर्या ठेवावी, आहारातले काय नियम पाळावेत आणि आहारामध्ये काय टाळावं, काय खावे आणि काय टाळावे ह्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर पण करा. नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे. देशपांडे आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आयुर्वेदामध्ये सहा ऋतू सांगितलेले आहेत. शिशिर शिशिर, वसंत, ग्रीष्म आणि वर्षा, शरद, हेमंत हे साधारण सहा ऋतू आयुर्वेदात सांगितलेले आहेत. प्रत्येक ऋतूमध्ये दोन महिने येतात. प्रत्येक ऋतू दोन दोन महिन्याचा असतो, असे साधारण बारा महिने. तर आज आपण वर्षा ऋतूबद्दल बघणार आहोत, म्हणजे वर्षा ऋतूमधली ऋतुचर्या साधारण आज पाहणार आहोत. तर आयुर्वेदानुसार पावसाळ्यामध्ये बाहेरचं वातावरण हे दूषित असतं, म्हणजे वातावरण तर दूषित असतं, त्याचबरोबर पाणी देखील दूषित असतं. त्यामुळे या काळात आजारपण जास्त होतात, आजारी पडायचं प्रमाण ह्या काळात जास्त असतं. या काळामध्ये वातादी जे दोष आहेत, म्हणजे वात, पित्त, कफ हे जे तीन दोष आहेत, तिघांचाही प्रकोप ह्या ऋतूत असतो. त्यातल्या त्यात वात दोषाचा त्रास ह्या ऋतूमध्ये आपल्याला जास्त जाणवतो. या तीन दोषाच्या प्रकोपासोबतच अग्निमांद्य म्हणजे आपल्याला भूक कमी लागते या ऋतूमध्ये. तर ह्या ऋतूमध्ये अग्निमांद्य असतंच, त्याबरोबर बल म्हणून एक आयुर्वेदामध्ये प्रकार सांगितलेला आहे. यामध्ये हीन बल असतं, म्हणजे सहा ऋतू सहा ऋतूमध्ये प्रत्येक ऋतूमध्ये हीन, मध्यम आणि उत्तम असं बल सांगितलेलं आहे. त्यामध्ये पावसाळ्यामध्ये वर्षा ऋतूमध्ये हीन बल असतं, म्हणजे आपली इम्युनिटी ही कमी झालेली असते आणि त्यामुळे लगेच आपल्याला आजार होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर अग्निमांद्य असल्यामुळे आपण एखादा जड पदार्थ खाल्ला तर तो लगेच पचत नाही, त्यामुळे गॅसेस, अपचन यांसारखे आजार देखील या ऋतूमध्ये आपल्याला जास्त झालेले दिसतात. याचबरोबर या ऋतूमध्ये पित्ताचा संचय काळ सांगितलेला आहे, म्हणजे वाताचा प्रकोप ह्या ऋतूमध्ये होतो, पण पित्तदोषाचा संचय म्हणजे साठा या ऋतूमध्ये वाढतो. त्याचबरोबर वातदोषात वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी या ऋतूमध्ये आपल्याला काय खायचं आहे, तर यामध्ये आपल्याला मधुर, आम्ल, लवण हे जे तीन रस आहेत हे या ऋतूमध्ये जास्त सेवन करायचे आहेत. म्हणजे आयुर्वेदानुसार आहार हा षड्रसात्मक असायला हवाच, पण त्या त्या ऋतूनुसार जी रस सांगितलेले आहेत त्यांचं प्रमाण त्या ऋतूमध्ये थोडंसं अधिक ठेवायचं आहे.
म्हणजे वर्षा ऋतूमध्ये पावसाळ्यामध्ये आपल्याला मधुर आम्ल लवण या रसाचे पदार्थ जास्त खायचे. म्हणजे आपण आपल्या आहारामध्ये गोड पदार्थ घेऊ शकतो, त्याचबरोबर आंबट असं थोडंसं आपण ह्या ऋतूत खाऊ शकतो. जुनं धान्य ह्या ऋतूमध्ये आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे गहू, ज्वारी आणि तांदूळ हे जे घेणार आहोत ते जुने घ्यायचे आहेत. साधारण कमीत कमी एक वर्षापूर्वीचे धान्य आपल्याला खायचे. जर नाहीच मिळालं तर आपण जे तांदूळ घेणार आहोत ते भाजायचे आणि त्याचा भात बनवायचा. शक्यतो तो कुकरमध्ये बनवू नका, तो पातेल्यामध्ये बनवा आणि मग तो खावा. या ऋतूमध्ये दही चालतं. दही हे ताजं पाहिजे आणि ते रात्री खायचं नाही आहे, ते दुपारी खायचं आहे आणि साखर आणि मधासोबत खायचं आहे. कारण दही जर बघायला गेलं तर बाहेरून जरी हे थंड असलं तरी ते उष्णवीर्यात्मक आहे, त्यामुळे ह्या ऋतूमध्ये दही चालतं, पण ते रोज नका खाऊ. आठवड्यातून दोन वेळा वगैरे तुम्ही दही घेऊ शकता. तसेच ह्या ऋतूमध्ये आपल्याला तेल आणि तूप जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. आता तेल जास्त प्रमाणात घ्यायचं म्हणजे तळलेले पदार्थ खूप खायचे असा याचा अर्थ नाही आहे. तर तेल आपल्याला एरंडेल तेल घ्यायचं, आठवड्यातून एकदा एखादा चमचा आपण एरंडेल तेल घेऊ शकतो. याचबरोबर चांगल्या क्वालिटीचं खोबरेल तेल देखील आपण घेऊ शकतो. एखादा चमचा खोबरेल तेल देखील आपण पोटातून घेऊ शकतो. त्याचबरोबर तूप आपल्याला जास्त प्रमाणात ह्या ऋतूमध्ये घ्यायचं आहे, कारण यामुळे वाताचं शमन चांगल्या प्रकारे होईल. या ऋतूमध्ये पालेभाज्यांचा वापर कमी ठेवा, पालेभाज्या कमी प्रमाणात खावा. पालेभाज्या जर खाणार असाल तर त्या स्वच्छ धुवून वाफवून त्यानंतर त्याची भाजी म्हणजे त्यानंतर त्याला जिरे, मोहरी, लसूण यांची फोडणी घालून ती तयार करा आणि मग पालेभाजी खावा. त्याचबरोबर या ऋतूमध्ये सगळे फळभाज्या चालतात, त्यामध्ये नवलकोल, दोडका, भेंडी, पडवळ, फ्लॉवर, कोबी, बटाटा, वांग हे खाऊ शकता, पण बटाटा आणि वांग कमी प्रमाणात खावा, म्हणजे याने वात वाढणार नाही. पावसाळ्यामध्ये शक्यतो मोड आणून जी आपण कडधान्य खातो, मोड आणून मटकी किंवा मूग जे आपण खातो ते शक्यतो मोड न आणता खावा. यामध्ये रात्री मूग आणि मटकी भिजवायची, सकाळी ती छान वाफवायची आणि त्यानंतर त्याची उसळ करून ते खायचं, म्हणजे त्याचा त्रास होणार नाही, ते पचायला हलके देखील होतात. आयुर्वेदानुसार मोड आणलेली कडधान्य ही पचायला जड असतात आणि ती थोडी वातूळ असतात, त्यामुळे मोड न आणता वाफवून त्याची उसळ करून खावा. याने वाताचा त्रास देखील होणार नाही आणि आपल्याला जे काही प्रोटीन हवं असेल ते देखील त्यातून चांगल्या प्रकारे मिळेल. या ऋतूमध्ये तुम्ही दूध देखील घेऊ शकता. तर ज्यांना वारंवार सर्दी खोकला होत असेल त्यांनी साधारण अर्धा कप पाणी, अर्धा कप दूध यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा सुंठ पावडर घालून उकळायचं. ते अर्धं शिल्लक राहिलं की गाळून ते प्यायचं. असं साधारण रोज केलं तर सार वारंवार जो ॲलर्जिक सर्दी खोकला होतो तो कमी व्हायला मदत होईल.
या ऋतूमध्ये शक्यतो दुपारी झोपू नका, दिवासाप ह्याला आयुर्वेदात म्हणतात, तो शक्यतो टाळा. त्याचबरोबर अतिप्रमाणातला प्रवास म्हणजे अति मसालेदार पदार्थ, खूप तेलकट पदार्थ, थंड पदार्थ या ऋतूमध्ये शक्यतो टाळा. या ऋतूमध्ये आपल्याला मधुर, स्निग्ध आणि उष्ण अशा प्रकारचा आहार घ्यायचा आहे. तसेच या ऋतूमध्ये वातदोषाचं सम शमन होण्यासाठी रोज अंगाला ति तिळाचं तेल लावायचे, म्हणजे तीळ तेलाने अभ्यंग आपल्याला रोज करायचं आहे. रोज रात्री झोपताना तिळाचं तेल कोमट करायचं आणि त्यांनी पूर्ण अंगाला मसाज करायचा आणि सकाळी गरम पाण्याने आंघोळ करायची. त्यामुळं वाताचं शमन चांगल्या प्रकारे होतं. तसंच ज्यांचे सांधे दुखतात, गुडघे दुखतात, कंबर दुखते यांना देखील याचा खूप चांगला फायदा होतो. या, या ऋतूमध्ये व्यायाम हा अर्धशक्ती करायला सांगितलेला आहे, म्हणजे कपाळावर आणि काखेत घाम आला की व्यायाम थांबवायचा. तसेच या ऋतूमध्ये उपवास हे जास्त येतात, म्हणजे श्रावण महिन्यात उपवास जास्त येतात. तर यामागचं कारण हे असू शकतं की या ऋतूमध्ये अग्निमांद्य असतो, अग्नी मंद झालेला असतो, त्यामुळे आपलं पचन चांगल्या प्रकारे व्हावं आणि जो आम निर्माण झालेला असतो त्याचं देखील पचन खूप चांगल्या प्रकारे व्हावं, यामुळे हे उपवास कदाचित ह्या ऋतूमध्ये किंवा श्रावणामध्ये येत असावेत. तर उपवास करताना शक्यतो साबुदाण्याचा वापर यामध्ये टाळा. हलके आणि स्निग्ध असे गोड पदार्थ शक्यतो यामध्ये घ्या. यामध्ये राजगिऱ्याचा वापर तुम्ही करू शकता. तसेच या ऋतूमध्ये जास्तीत जास्त सण येतात, म्हणजे जेणेकरून आपल्या शरीरामध्ये मधुरस जावा हे देखील यामागे असू शकतं. तसेच मिठाचा वापर करताना सैंधव मिठाचा वापर करा, याने वाताचं शमन चांगल्या प्रकारे होतं. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. अजून कुठल्या नवीन विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल ते देखील कमेंट करून कळवा. तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.